माझ्या बायकोचा मित्र ह्या स्टोरीचा दुसरा भाग ऐकण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग स्टोरीला सुरुवात करूया. माझे बोटं तिच्या मऊशी ओठांवरून अगदी हळुवारपणे फिरत होते. मनगटाच्या किंचित वरच्या बाजूला माझ्या बोटांना काहीतरी खडबडीत लागलं. मी तिचा हात जवळ घेऊन पाहिलं. तिला जखम झाली होती. माझे नकळत तिच्या त्या जखमेवर माझे हात थांबले. साधारण 2-3 महिन्याआधी मॉर्निंग वॉक करून येत असताना कुणी बाईकवाल्याने तिला ठोकलं. ती रस्त्यावरच्या फुटपाथ जवळ जाऊन ती खाली पडली होती आणि तिच्या हाताला लागलं होतं. 2-3 टाके पडले होते. मला हे सगळं समजलं फोनवर. दर अर्ध्या तासाला आईला बाबाला फोन करत होतो. आई, ती ठीक आहे, ती झोपली का, हे सांगत होतो. आई सांगायची, ती ठीक आहे. मी त्या क्षणी सानवीजवळ असायला हवं होतं. लग्नाच्या वेळेस घेतलेली प्रत्येक शपथ, प्रत्येक वचन त्या क्षणी मला आठवत होते. पण मी तिच्यापासून हजारो किलोमीटर दूर होतो. सानवी बोलू लागली, काही नाही, आता काही दुखत वगैरे नाही. डॉक्टरांनी सांगितलं आहे वर्षभरात हे वरणही चाललं जाईल. I am so sorry Sanu, मी इथं यायला हवं होतं. अरे पण ते कसं शक्य होतं? तू एवढ्या लांब होता आणि असं थोडं दुखलं खुपलं तर तुला यायला भागणार आहे का? आणि तसेही आई बाबांनी सगळ्यांनी माझी खूप काळजी घेतली आणि ते माझी काळजी कायमच घेतात. मला छान कुटुंब मिळालं आहे. सानवीच्या चॉकलेटी डोळ्यामधून दाटून आलेलं हे प्रेम हेच दुनियामधलं एक वेळची सत्य घटना. मनामध्ये एक वेळा पिंगा घालणारी ती गोष्ट निघून गेली आणि उरली ती फक्त लालसा सानवीच्या देहाची. एका झटक्यात मी तिला माझ्या कुशीतून उठून माझ्या बेडवर झोपवलं आणि मी तिच्यावर माझे होठ कसलीही परवानगी न मागता तिच्या ओठांवर भिडले. तिच्या अंगातला टी शर्ट ओढून काढला. बेडरूममध्ये आल्यावर तिने रोजप्रमाणे आतले कपडे काढून टाकले होते. सानवीची इवलूशी छाती जेमतेम माझ्या हातात मावतात, पण त्याचा स्पर्श ही जगातील सर्वात सुंदर गोष्ट आहे. आधी ताठ झालेल्या तिच्या डाव्या निप्पलला मी चिमटा काढला. आई गं, ती कळली. रोहन, रोहन, ती अस्पृश्य उद्गारली. माझा हात तिच्या पाठीवरून फिरत होता. तिचे दोन्ही हात माझ्या मानेभोवती वेढलेले होते. माझे होठ आता तिच्या गालापासून तर गळ्यापासून ते छातीपासून खाली निघाले होते.
त्यांना त्यांचं लक्ष साफ माहिती होतं. मला माझ्या सानवीवर पुरा विश्वास आहे. मी आमचा कार्यक्रम उरकवला आणि तेवढ्यात संध्याकाळचे 4 वाजले होते. मी तर गाढ झोपलो होतो, पण माझ्या बाजूला झोपलेली सानवी केव्हा उठून निघून गेली कळलंच नाही. मला दार उघडण्याचा आवाज आला आणि मग रिया आणि सानवीचा दोघांचा आवाज आला. मी चादर पुन्हा स्वतःभोवती गुरफटून झोपण्याचा प्रयत्न करत होतो. तेवढ्यात सानवी रूममध्ये आली. तिने अलमारीमधून काही तिचे कपडे काढले आणि तयार होण्याचा सामान काढून ती रियाजवळ गेली. तयार होऊन ती माझ्याजवळ आली आणि मला उठवू लागली. रोहन, मी जाते आणि तू रात्री हॉटेलमध्ये वेळेवर ये. मी 2-3 तासात माझे काम आपटून घेते. येशील ना? ओके. मी मान हलवत न वळताच उत्तर दिलं. मी निघू का? तिने मला विचारलं. मी तिला सांगितलं, हो जा ना. मी यावेळेस डोळे उघडून तिच्याकडे बघून उत्तर दिलं, पण माझ्यासमोर सानवी नव्हती. एखादा फॅशन शो मधली रॅप करणारी मुलगी चुकून माझ्या घरी पळून आली असावी बहुतेक. तिने मला विचारलं, कशी दिसते? मी बेडवर उठून बसलो आणि माझी नजर पुन्हा एक वेळेस तिच्यावरून फिरली. घरात नाईट ड्रेस घालून फिरणारी सानवी, तिच्या पायात काळ्या कलरची हील्स होती. रेड ड्रेस लाल भडक गुलाबी रंगासारखे रंगाचा, जेमतेम गुडघ्यापर्यंत पोचलेला. सानवीच्या अंगाचा प्रत्येक वळणाला चिटकून बसणारा, तिच्या हातात मी आणलेली अंगठी, एरवी अस्ताव्यस्त असणारे केस याने कसं काय कोण जाणे पण मेसी हेअर वन स्टाईलने बनवले होते. सानवी अशीच गोड दिसते, पण आता मात्र खूप प्रेमळ दिसत होती. त्यामुळे एक किस तर बनणार होती ना बॉस. नाही हा, मी आता निघते. मला परत परत लिपस्टिक करायला लावू नकोस ना. स्वतःला 2 फूट माझ्यापासून लांब राहून ती बोलू लागली. रिया वाट बघते. आजच नवरा परत आला आहे आणि तू बिचाराला सोडून पार्टीला निघालीस. Not fair हा. मी उगाचच तिला चिडवलं. मग सानवी हसत पार्टीला निघून गेली. ती गेल्यानंतर मी परत थोड्या वेळ झोपण्याचा विचार केला, पण झोप लागत नव्हती म्हणून थोड्या वेळ टीव्ही बघण्याचा विचार केला. टीव्हीचा रिमोट इकडं तिकडं शोधत असताना माझं लक्ष सानवीच्या मोबाईल चार्जिंगला दिसला. वा, मॅडम मोबाईल विसरले वाटतं. मी मोबाईल हातात घेतला, पण हा सानवीचा मोबाईल नव्हता. हा तर एक डब्बासारखा मोबाईल होता. मी त्याला अनलॉक केलं आणि मोबाईलमध्ये बघू लागलो.
त्याच्यात फक्त एकच नंबर, इनकमिंग कॉल आणि आउटगोइंग कॉल फक्त एकच नंबरवर आला आणि त्याच्यावर मेसेजही आला होता, "Leaving for the party, see you princess." माझ्या पायाखालची जमीन सरकली. काही तासापूर्वी माझ्या बायकोचा कुणाच्यासोबत अफेअर असूच शकत नाही हे मी स्वतःला बजावलं होतं. पण हातात पुरावा भलतंच म्हणत होते. आता माझं मन बेचैन होऊ लागलं. मी पार्टीमध्ये पोचलो तेव्हा 8:30 वाजले होते. मी वेळेत पोहोचणार अशी कोणाची अपेक्षा नसणार. सानवीची तर बिलकुलच नसेल. तरीही मी दिसताच ती लगोलग माझ्याजवळ आली. हाय, अरे तुला फोनच करत होते. बरं झालं तू वेळेवर येऊन गेला. बाजूमध्ये वेटर जात होता. मी त्याच्या ट्रेमधून ग्लास उचलला आणि तेवढ्यात सानवी बोलू लागली, तुला अजून काही हवं आहे का? मी आणून देते. मी तिला बोलू लागलो, नको, माझी आता काहीच करण्याची इच्छा नाही आहे. ती बोलली, ठीक आहे, तू इथे बस, माझं थोडं ऑफिसचं स्टाफ आहे आणि इथं आमचा प्रोग्राम आहे, तर मी बॅकग्राऊंड स्टेजला आहे, जर काही हवं असेल तर मला कॉल कर. मी तिला हो सांगितलं आणि मी एका टेबलवर जाऊन बसलो. तिचा डब्बा फोन मी सोबत आणला होता. मला बघायचं होतं की हा मुलगा कोण आहे. बहुतेक तिच्यासोबत काम करत असावा. मी सानवीच्या ऑफिसमधल्या जेमतेम एक दोन जणांना ओळखतो. मगाशी तिने काही लोकांशी ओळख करून दिली होती. मग मी त्यांच्यासोबत गप्पा मारत टाइमपास करत होतो. माझ्यासोबत रियाच्या वयाच्या दोन मुली होत्या. सानवीचे ज्युनियर होत्या. त्यामुळे आपोआप माझा इथं रोहन सर झाला होता. मी त्यांच्यासोबत सहज बोलता बोलता त्या मुलाविषयी विचारलं, सानवीच्या टीममध्ये आहे का? दोघीजण एकमेकांकडे बघून हसू लागल्या. मी त्यांना विचारलं, काय झालं? ते बोलू लागले, सर, आपण आशुतोषशी अजून भेटले नाही का? मी त्यांना सांगितलं, नाही, सानवीने मला त्याच्याविषयी सांगितले आहे. दोघांच्या चेहऱ्यावर हश टाईपचा भाव आला. सर, आशुतोष देवराम सगळ्यात स्मार्ट हँडसम मेंबर. तो पण आज बॅकस्टेजलाच आहे सानवी मॅडमला हेल्प करण्यासाठी. माझ्यासमोर मुलींनी माहिती पुरवली. अच्छा, म्हणजे दोघी बॅकस्टेजला आहेत म्हणजे. म्हणूनच इथे माझ्या हातात मोबाईल शांत आहे. हा नवरा इथं 22-23 वर्षाच्या मुलीसोबत टाइमपास करतोय आणि बायको मात्र आता ज्युनियर बरोबर गप्पा. नाही पण निव्वळ गप्पा की अजून काही?
कोणाचं लक्ष नाही बघून हातात हात घेतले असेल, तिच्या कमरेवरून हात फिरवत असेल, तिला किस करत असेल की. श, रक्त उकळल्यासारखं होत होतं. 2 तास झाले होते, पण मला सानवी आणि आशुतोष दोघे दिसले नाही. हां, रिया मात्र 1 तासानंतर आली आणि म्हणाली, दादा लुकिंग व्हेरी हँडसम. सानवीला मॅचिंग सूट घातला आहेस, सुपर दिसतोय. माझी बहीण फॅशन डिझायनिंग शिकत असल्याने खरं तर कधी कोणी काय करायचं हे सगळं निर्णय तीच घेते. त्यानंतर थोड्या वेळेत सानवी आली. काय मग, एन्जॉय करतोयस ना? मी फक्त सानवीकडे बघत होतो. स्टेजच्या त्या चमकणाऱ्या लाईटमध्ये तिच्या हातातली अंगठी चमकत होती, त्याहून जास्त लाईव्ह चमक होती तिच्या डोळ्यांमध्ये. तिची आणि आशुतोषची भानगड नक्की कशामुळे चालू होती? म्हणजे मी नसताना हे प्रकरण चालू झालं होतं की काय? माझ्या बाजूला उभी असलेली सानवीला बघताना हे सारे काही प्रश्न माझ्या डोक्यामध्ये घोळत होते. पण तिच्याकडे बघताना माझी सानवी असं बिलकुल करणार नाही असंही वाटत होतं. मी मनात ठरवून घेतलं की आता पार्टी करून घरी जाणार आणि उद्या सकाळी तिला तो मोबाईल आणि मेसेज दाखवून चांगलाच जाब विचारणार. अर्थात सगळ्यांसमोर नाही, फक्त ती आणि मी असताना. पण त्यावेळेस काही दुसरंच घडलं. त्यावेळेस काय घडलं असेल? काय होणार आहे? रोहनने दोघांना एक सोबत किस करताना बघितलं का? रोहनने सानवी आणि आशुतोषला ते करताना पाहिलं का? तुम्हाला काय वाटतं, पुढे काय होणार आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, स्टोरीचा पुढचा भाग म्हणजेच तिसरा भाग ऐकायला अजिबात विसरू नका. स्टोरी अजून खूप इंटरेस्टिंग आणि रोमॅन्टिक होणार आहे, त्यामुळे पुढचा भाग ऐकायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बाजूमध्ये दिलेले बेल आयकन दाबून घ्या, जेणेकरून आमचा व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मग मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या भागात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.